काही लोकांनी खड्ड्यांवरनं गेल्या आठवड्यामध्ये माझ्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. डोंबिवलीमध्ये एक चांगलं वातावरण आहे आणि आम्ही लोकांच्या भेटीगाठी करतोय आणि लोकांमध्ये ज्या असुविधा आहेत त्याच्याबद्दल रोष आहे आणि त्याच्याबद्दल आवाज उठवल्यानंतर काही लोक दडपशाही करण्याचा प्रयत्न करतात. आम्ही या दडपशाहीला भीक घालत नाही, परंतु काही लोकांनी आज पोस्ट टाकली आहे की दीपेश मला गणपत गायकवाड व्हायचं नाही आहे. अशा पद्धतीने पोस्ट टाकून दहशतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न काही लोक करत आहेत. पण अशी दहशत जरी केली तर लोकांच्या प्रश्नासाठी आणि डोंबिवलीच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि अशा धमक्यांना आम्ही भीक घालत नाही. मी तक्रार पोलिसांकडे केलेली आहे. जसा माझ्यावरती खोटा गुन्हा दाखल केला आहे त्याच पद्धतीने हा खरा गुन्हा त्यांनी दाखल करावा एवढीच माझी त्यांना विनंती राहणार. त्याच्यामध्ये असं लिहिलं आहे की दीपेश मला गणपत गायकवाड व्हायचं नाही आहे, म्हणजे याचा अर्थ इन शॉर्ट ही धमकीच आहे ना की आम्हाला तुम्हाला गोळ्या घालायच्या नाही आहेत. अशा धमक्यांना आम्ही भीक घालत नाही. अशा धमक्या डोंबिवलीच्या विकासासाठी आम्हाला काही करावं लागलं, उद्या जेलमध्येही जावं लागलं विकासासाठी तर आम्ही जाऊ आणि खड्ड्यांवरनं जर जेलमध्ये जायला लागणार असेल तर आम्ही आमचं सौभाग्य समजू की बाबा डोंबिवलीच्या प्रश्नांवर आवाज उठवल्यानंतर अशी दडपशाही केली जाते.